हॅलो मंकी महाराज, आज तुमच्याकरता मी सेब आणलेला आहे. बघा किती छान आहे आणि खूप हेल्दी राहतं. ओफो, कसं पाडलं तुम्ही? मी एवढ्या मेहनतनं तुम्हाला इतक्या दुरून ॲपल आणलेला आहे आणि तुम्ही बघा तुमच्या हातातून पडून गेलेला आहे. आता मी जर तुम्हाला दिलं तर तुम्ही परत रागवेल. घेऊन घ्या ते पडलेलं ॲपल. आणि हा बघा किती छान चावत आहे. आणि हा बघा मी दुसऱ्या माकडाला पण दिलेला आहे आणि तो किती छान खातो आहे. आणि बाकीचे माकड थोडे नाराज झालेले आहे आणि कारण जेव्हा ॲपल आणले होते तर ते माकड तिथे नव्हते. आणि इथे बघा पोहे सांडलेले आहे आणि एक एक दाणा कसे टिपून खात आहे. इथे आधी प्रसाद झालेला होता आणि थोडेसे पोहे तिथे सांडलेले होते. बघा बिचाऱ्यांना किती भूक लागलेली आहे. अन्नाचा किती आदर करतात हे मंकी महाराज, हनुमानचे भक्त, छोटे छोटे बच्चे बघा. आणि हे बघा सिंगाडे, इतके कडक असतात ना सिंगाडे, पण तरी ते काढून खातात. प्रत्येक वेळेस आम्ही काही ना काही त्याला देतच राहतो. आणि बघा किती छान असे बसतात गाडीवर आणि एक एक सिंगाडा खाऊन राहिलेले आहे. खूप कडक असतं पण तरी त्यामधनं काढतात ते. त्यांना बघून किती छान वाटते. आणि इथे पण माकड बसलेले आहेत. किती छान एका एक लाईनमध्ये बसलेले आहे. पोटभर खाऊन आराम करत आहे, कारण आज शनिवार आहे. खूप काही खाल्लेलं आहे त्यांनी, केळी, चणा. आणि आता थंडीचे दिवस आहे, सगळ्यांना उन्हाची गरज असते. सगळे माकड उन्हामध्ये बसलेले आहे. छान वाटत आहे त्यांना ऊन घ्यायला पण. आणि हे माकड खूपच छान आहे, काही करत नाही, कोणाला चावत नाही, मागे धावत नाही. आणि बघा मी केळीचं साल देते आहे. माझ्याकडे केळी संपलेली आहे पण ते सालसुद्धा घेत आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, त्याला म्हणते की आज केळ संपलाय, तू सालीवरच भागव, पण तो बिचारा घेऊन घेतो आणि केळीचं साल पण खातं. त्याला म्हटलं केळीच्या सालीमध्ये पण खूप विटॅमिन्स असतं, हेल्दी राहतं. बिचाराने माझं <laughs> ऐकलं आणि खरंच खायला पण लागलेलं आहे. आणि हे बघून ना खरंच खूप छान वाटतं.
आणि इतर पण माकड बसलेले आहेत. आणि बघा आता या माकडाची किती केअर करते आहे, एक दुसऱ्याला किती मदत करतात आहे. त्याला काहीतरी होत असेल तर बघा त्याच्या, आणि छान वाटत आहे, एवढी त्यांची काळजी घेत आहे. आणि एक माकड आपल्या बाळाला घेऊन बसलेला आहे कुशीमध्ये. हे सगळं पाहून ना मनाला खूप छान वाटतं. म्हणजे प्राणीसुद्धा माणसांसारखेच हे करतात. आणि मी त्यांना टाटा बाय बाय करते. खूप त्यांना खाऊ पिऊ घातलेलं आणि मनाला एक समाधान वाटते आहे. आणि इथे बघा परत काहीतरी खात आहे, चणे खात आहे. आज आम्ही शिंगाडे, ॲपल, चणा खूप काही वेगवेगळे आम्ही माकडांसाठी घेऊन जात असतो आणि माकडं छान खातात. आणि बिचारा माकडाची मला खूप कदर येत आहे, कारण त्याला ना शिंगाडे दिले आणि बघा किती मेहनत करावी लागली. आणि आवडलं असेल तर लाईक करा.